जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या आपल्या हक्काच्या Apple Lifestyle Industries लिमिटेडमध्ये. मी नेहमी तुम्हाला सणावारांमध्ये किंवा लग्न प्रसंगांमध्ये नेसण्यासाठी साड्या दाखवत असते, बरोबर? तर आज तुमच्यासाठी काहीतरी डिफरंट कॉन्सेप्ट घेऊन आलेली आहे, कारण की आपण नेहमी काय डेली वेअरमध्ये काहीतरी लाईट वेट कलेक्शन वेअर करणं जास्त पसंत करतो आणि नेहमी रोजच्या वापरामध्ये आपल्याला काहीतरी लाईट वेट हवं असतं आणि डिसेंट सिम्पल सोबर कलेक्शन हवं असतं. नेहमी आपण काहीतरी तडक भडक नाही घालू शकत. तर 12ही महिने विकलं जाणारं कलेक्शन रिटेल काउंटरवर सुद्धा रिटेल कस्टमर्सला हवं असतं आणि दुकानदारांना सुद्धा हवं असतं. सोबतच होलसेलरही असेल तर त्यांच्याकडे रिटेल कस्टमर्सची मागणी असते की तुम्ही काहीतरी 12ही महिने विकलं जाणारं कलेक्शन आम्हाला दाखवा. आणि आमच्याकडे बरेचसे कॉमेंट सुद्धा येत असतात आणि DM येत असतात की मॅडम तुम्ही काहीतरी डेली वेअरचं कलेक्शन दाखवा. तर आज तसंच काहीतरी कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. कॉटनमध्ये तुम्ही बघू शकता, एक साडी मी वेअर केलेली आहे. अशा पद्धतीने जे आहे मस्तपैकी छान सिम्पल सोबर डिसेंट ऑफिस वेअरमध्ये हे कलेक्शन असणार आहे. आणि ऑफिस वेअरमध्ये कसं आहे की अशा पद्धतीचं कलेक्शन खूप जास्त लोक प्रेफर करतात नेसण्यासाठी आणि हे कलेक्शन जे आहे तुम्ही कुठंतरी छोट्या मोठ्या पार्टी किंवा फंक्शनमध्ये सुद्धा नेसू शकता. तर चला तर मग सुरुवात करूया. मी तुम्हाला वन बाय वन सर्व कलेक्शन दाखवते. आणि फॅब्रिक असणार आहे कॉटनचं, तर कॉटनच्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला हे सर्व कलेक्शन मिळून जाणार आहे. पदरमध्ये अशा पद्धतीने छान असे टेसल्स वगैरे मिळणार आहे. पदर सुद्धा थोडा तुम्हाला ओपन करून दाखवते. अशा पद्धतीने जे आहे पदरमध्ये तुम्हाला मस्त छान असं कैऱ्यांची डिझाईन मिळून जाणार आहे. सर्व काही कॉन्सेप्ट असणार आहे विविंगचं. या पद्धतीने जे आहे तुम्हाला विविंगच्या साड्या मिळून जाणार आहे. अशा पद्धतीने प्रॉपरली थ्रेड्सची फिनिशिंग तुम्ही बघू शकता. छान असं जरीचं काम सुद्धा तुम्हाला या विविंगमध्ये बघायला मिळून जाणार आहे. आणि छान अशा तुम्हाला क्रीम बेसच्या सगळ्या साड्या तुम्हाला मिळणार आहे आणि छान छान असे मस्त छान डिझाईन ऑप्शन सुद्धा मिळून जाणार आहे. तर हे सर्व कलेक्शन तुम्हाला सुद्धा परचेस करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही सुद्धा मागवू शकता. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोनही पद्धतीने तुम्ही हे सर्व कलेक्शन परचेस करू शकता. आता तुम्हाला जे कलेक्शन दाखवते मी त्यामध्ये तुम्हाला मस्त छान असं बॉर्डरमध्ये कलर चेंज होणार आहे. प्रत्येक डिझाईनमध्ये तुम्हाला कलर चेंज मिळणार आहे आणि ह्या पद्धतीने जे आहे तुम्हाला सर्व साड्या मिळून जाणार आहे फॅक्टरी रेटमध्ये. आता फॅक्टरी रेटमध्ये मिल दरात तुम्हाला जर सर्व काही पर्चेसिंग करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही या साड्यांचे स्क्रीनशॉट घेऊन सुद्धा शेअर करू शकतात आणि तुम्हाला रेट सकट सर्व काही कंप्लीट इन्फॉर्मेशन मिळणार आहे की जेणेकरून तुम्हाला पर्चेसिंग करता कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही आणि क्वालिटी या सर्व साड्यांमध्ये तुम्हाला 100% मिळणार आहे. जेणेकरून तुम्ही रिटेल काउंटरवर जर विकत असणार किंवा तुम्ही होलसेलर असणार तरी सुद्धा तुमच्या कस्टमरची तुमच्याकडे कोणत्याही प्रकारची कंप्लेंट येणार नाही, याची खास काळजी आपल्याकडे घेतली जाते. तर अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला हा एक मी कलेक्शन दाखवला, त्याच्या व्यतिरिक्त दुसरा पण एक कलेक्शन दाखवणार आहे ज्यामध्ये तुम्हाला मस्त छान छान असे सुंदर रंग मिळणार आहेत आणि नेसल्यानंतर सुद्धा या साड्या अप्रतिम दिसतात आणि खूप छान दिसतात. लुक वाईज सुद्धा या साड्या खूप छान असणार आहे. अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला मस्त असा पदर मिळून जाणार आहे. पदरमध्ये बघू शकतात सिंपल सोबर मस्त छान अशी डिझाईन केलेली आहे आणि क्वालिटी बघू शकतात, खूप छान असं सॉफ्ट फॅब्रिक तुम्हाला मिळते आणि याच्यात तुम्हाला कपडा कलरची सुद्धा गॅरंटी मिळणार आहे. आफ्टर वॉशिंग याचा कलर जराही फेड होणार नाही, कपडा श्रिंक होणार नाही, याची तुम्हाला गॅरंटी मिळते. तर मग अजून काय हवंय? याच्यामध्ये तुम्ही रंग बघू शकता, खूप छान छान एकापेक्षा एक तुम्हाला रंग मिळत आहे आणि या सर्व साड्यांमध्ये तुम्हाला मस्त छानपैकी कॉन्ट्रास्टची बॉर्डर मिळून जाणार आहे. कॉन्ट्रास्टची तुम्हाला बॉर्डर मिळते आणि छान असा एक संद रंग ओव्हरऑल अखंड साडीमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि त्यात तुम्हाला विविंग सुद्धा मिळते. पूर्णपणे अखंड साडीमध्ये तुम्हाला अशा पद्धतीने जे आहे विविंग कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे आणि सोबतच तुम्ही याचे रंग बघू शकतात, खूप छान छान सुंदर आणि दुर्मिळ असे रंग तुम्हाला बघायला मिळून जातील. आणि जर तुम्हाला हे सर्व कलेक्शन इथे व्हिजिट करून पर्चेसिंग करायचं असेल तर तुम्ही व्हिजिट डेफिनेटली करू शकता. Ashirvad Textile Market, Saroli, Surat, गुजरातमध्ये आपण लोकेटेड आहोत. तर कधीही येण्याचा प्लॅन बनत असेल तर मोस्ट welcome, एकदा नक्की व्हिजिट करा आणि पारखून निरखून हे सर्व कलेक्शन तुम्ही परचेस करू शकता. सोबतच यायचं असेल तर तुम्ही 8-10 दिवस आधी किंवा एक दिवस आधी किंवा तुम्ही त्या दिवशीही कॉल करू शकता, मेसेज करू शकतात की जेणेकरून तुम्हाला पिकअप आणि ड्रॉपची फॅसिलिटीसुद्धा मिळणार आहे, नेण्याची सोडण्याची सुविधा मिळते. तर तुम्हाला फॅक्टरी शोधण्याची गरज नाही आहे, तुम्ही डायरेक्टली इथे व्हिजिट करू शकता आणि सर्व काही परचेस करू शकता. आणि व्हिडिओ कॉलची सुद्धा फॅसिलिटी आहे, तर तुम्ही हे सर्व कलेक्शन व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून लाईव्ह बघू सुद्धा शकतात. तर आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शनसोबत. तोपर्यंत अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर फटाफट सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणतं कलेक्शन बघायचे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद, thank you so much. Jai Maharashtra.